शेतकऱ्यांची काळी दिवाळी — भाकर, पिठलं, ठेचा खाऊन निषेध. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार बल्लारपूर शहर व तालुक्यात शेतकऱ्यांनी काळी दिवाळी साजरी करीत अनोखा निषेध नोंदवला. शेतकऱ्यांच्या खात्यात अद्यापही मदत रक्कम न आल्याने संतप्त शेतकऱ्यांनी आपल्या बांधावर भाकर, पिठलं आणि ठेचा खाऊन सरकारविरोधात नाराजी व्यक्त केली. या आंदोलनात प्रदेश पदाधिकारी सचिव घनश्याम मूलचंदानी, शहर अध्यक्ष देवेन आर्य, तालुका अध्यक्ष गोविंदा उपरे, महिला तालुका अध्यक्ष अफसाना सय्यद, भास्कर माकोडे यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते.